नमस्कार, मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वरवंड या ठिकाणी आहे. या ठिकाणी येण्यामागचं अतिशय महत्त्वाचं आणि धक्कादायक कारण तुम्हा सर्वांसमोर आणण्या आणण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. तुम्ही पहा, इथं क्रश दगडांचा भुगा केलेला एक ढीग इथं आणि तिथं दिसतोय. तुम्ही इकडे बघा, समोर त्या वरांड्यामध्ये फरशीचे पॅक ठेवलेले आहेत. इकडे पाहिलं तर सिमेंट पडलेलं आहे, पुढे दगडांची खडी आहे आणि या बाजूला तुम्ही पाहताल तर नव्यानं वाल कंपाऊंडच्या पहिल्याच कंपाऊंडवरती बांधकाम करण्यात आलेलं आहे. हा सर्व प्रकार आम्ही काय आहे हा शोधण्यासाठी इथपर्यंत आलोय आणि यातून धक्कादायक गोष्टी बाहेर पडल्या. काय धक्कादायक आहे की हे सर्व चाललेलं कामकाज या ग्रामपंचायत वरवंडला आद्य नागरिक सरपंच यांना आणि ग्रामसेवकासह आतमधल्या क्लार्क मंडळींना माहिती नाही. म्हणजे नक्की चाललंय काय? तर इथं सुंदर शाळा आणि प्रशासनाची स्मार्ट स्कूल योजना राबली जाते असं प्राथमिक माहिती मिळते. या daund तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी आहेत, त्यांना आम्ही भ्रमण दूरध्वनीवरून फोन केला, ते संपर्कात येत नाहीत, फोन बंद आहे. त्यानंतर आम्ही यथोचित माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर हा इथं कोणतरी एक ठेकेदार, तो अजून रितसर कायदेशीर आहे की नाही ही शंका म्हणत असल्यामुळं आम्ही त्याचं नाव आता घेणार नाही, त्याची माहिती घेतल्यावर पुढे घेऊ. तर स्मार्ट स्कूलसाठी इथं जवळपास एक कोटीभर रुपयाचा खर्च होणार आहे आणि इथं काय होत आहे तर कंपाऊंड होत आहे, तळातली फरशी बसवण्याचं काम होत आहे आणि ह्या सर्व प्रकारामध्ये गोलमाल होतोय असं सद्यस्थिती आहे. इथं या कामाचा कुठल्याही स्वरूपाचा फलक लावला नसल्या कारणाने इथल्या शाळेतले मुख्याध्यापक असतील, शिक्षक वर्ग असेल, इथला येणारा ग्रामस्थ असेल, त्यांना याबाबत कुठल्याही स्वरूपाची कल्पना नाही. ही स्मार्ट स्कूल योजना म्हणजे नक्की काय हा प्रश्नच खरा या अर्थाने धक्कादायक पुढे येतो. आणि विशेष म्हणजे ही केंद्रशाळा दोन मजली आहे. तुम्ही ह्या केंद्रशाळेचं वैशिष्ट्य जर पाहिलं तर प्रशस्त ग्राउंड असणारी, दोन मजली इमारत असणारी आणि ही इमारत सुद्धा भव्य दिव्य, एकदम सुसज्ज आणि खऱ्या अर्थानं एकदम चांगल्या परिस्थितीची आहे. तर या सगळ्या घडामोडीमध्ये इथं स्मार्टपणा अजून काय आणायचा आहे हा प्रश्न आता ऐरणीवर आहे. इथं विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तादार शिक्षण मिळावं, त्यासाठी उत्तम रीतीचे शिक्षक असावेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून क्रीडांगणामध्ये त्यांना खेळण्यासाठी जी साधन सामुग्री असते ते असावी. तसेच त्यांना शिक्षणामधील ज्ञानात भर व्हावी म्हणून यथोचित स्वरूपाचं वाचनालय असावं. तसेच वैज्ञानिक स्वरूपाचे प्रयोग करण्यासाठी त्यांना साधन असावे. पण इथं घडतंय वेगळं. इथं इमारतींवरती खर्च केला जातो, असणाऱ्या संरक्षण भिंतीवर परत भिंत बांधली जाते आणि इथं जगवला जातोय ठेकेदार. तर हा ठेकेदार आणि अधिकारी आणि प्रशासन जे स्मार्ट स्कूल करू शकतंय ते सगळे मिळून इथं भ्रष्टाचाराच्या कामासाठी यथोचित प्रयत्न करतात का, असा प्रश्न सध्या इथल्या परिस्थितीवरून कळतोय. मी या सगळ्या गोष्टीवर आरोप करण्याचा दृष्टिकोन असा की काही नागरिक आपल्याबरोबर येत आहेत. इथे हे सदर्व नागरिक शाळेत आले, त्यांनीच ह्या गोष्टीकडे लक्ष वेधले की इथं समाजसेवेचं काम होत आहे, स्मार्ट सुंदर शाळा होती. पाटील, मला सांगा, हे नंदकुमार दिवेकर पाटील आहेत, हे सर्पमित्र आहेत. निसर्गामध्ये सर्पांना जीवदान देऊन समाज काम करणारे हे नंदू पाटील दिवेकर सर्पमित्र म्हणून सर्व परिचित आहेत. ते दाखवतात, ते सांगतात ह्या शाळेत चाललंय काय. आपण त्यांनाही विचारू. नंदू पाटील, ही शाळा इथल्या गोरगरीब जनतेच्यासाठी आहे. मला सांगा, या शाळेतल्या सुरुवातीच्या असणाऱ्या वॉल कंपाऊंडवरती म्हणजे संरक्षण भिंतीवर परत एकदा भिंत वाढवण्याचं कारण काय आहे की ही जी शाळा आहे इथले विद्यार्थी कंपाऊंडवरून उडी मारून पळून जातात, ते मेंटली इफेक्ट आहेत का इथं चोर दरोडेखोरांची इथं भरती असते म्हणून त्यांना जाऊ नये म्हणून इतकं संरक्षण भिंत उंच केलं ते तुमच्या मनात काय?
सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा मी असं सांगू इच्छितो की इथं वाल कंपाऊंडची काहीच गरज नव्हती. सगळ्यात महत्त्वाचं, इथले सगळे नागरिक स्वच्छ आहेत आणि शेजारी पाजारी कुणीही काही ताप देत नाही. पण ह्याच्यात झाले काय, सध्याच्या एवढ्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामपंचायत काय करते, विकास कामांना प्राधान्य देण्याच्या ऐवजी अख्खे चार वर्ष झालं जशी ग्रामपंचायत आली असं गावाच्या टोटल सगळ्या कामांना खीळ पडली. तर सगळ्यात पहिल्यांदा असं होतं की ग्रामपंचायतीत जर आपण सरपंचाला जाऊन विचारलं की बाबा आमकं आमकं काम चालू केलं या, तर त्याचं काय, तर ते ग्रामपंचायतचा सरपंच म्हणतो की राव भाऊसाहेबाला विचारा, भाऊसाहेबाला विचारलं की भाऊसाहेब म्हणतो इतर सदस्यांना विचारा. नक्की कामं तर कुठं चालल्यात हे कुठंच दिसत नाही, पण कामं तर चालू आहेत. मग नक्की हे कोणाच्या आशीर्वादाने चालू आहेत हेच कळत नाही.
नंदू पाटील धक्कादायक बातमी देतात आणि त्याच बातमीतला एक खऱ्या अर्थानं साक्ष आणि पुरावा ही स्मार्ट स्कूल योजना. इथल्या सरपंचांना माहिती नाहीये, ग्रामसेवकांना माहिती नाहीये, आ संबंधित जे व्यवस्थापन प्रक्रियेमध्ये क्लार्क आणि काय सेवेकरी असतात त्यांना सुद्धा कल्पना माहिती नाही. मग या गावात नक्की चाललंय काय? वरवंड गावाची ख्याती राजकारणाच्या दृष्टीने तालुक्याला लक्षवेधी आणि परिचित आहे. इथं विकास कामासाठी गाव एकत्रित येऊन निर्णय घेतं आणि निर्णयानं गावाच्या विकासामध्ये भर होते. आणि ही सगळी पद्धत पूर्ण या पुणे सोलापूर हायवेवरती पुढे मागे शंभर किलोमीटर लोकांना परिचित आहे. पण आज घडतंय काय की इथं कुणीतरी अदृश्य शक्ती ह्याच्यामध्ये घुसली आणि ती या गावकऱ्यांना वेड्यात काढून इथल्या बगलबच्चांना मदतीला घेऊन इथल्या सामाजिक कामातल्या पैशांची लूट करते का, असा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. हे आम्ही मुद्दामून जे कोणी पाहणार असतील, विशेष करून आम्ही daund तालुक्यातील पंचायत समितीच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना नम्रपूर्वक आव्हान करतो, बाबा हो, ठेकेदारावर कृपादृष्टी ठेवताना तुम्ही नागरिकांना बी या सर्व समाजसेवेची कामांची माहिती मिळावी यासाठी प्रामाणिकपणाने काम केलं पाहिजे. मात्र तुम्ही हे सगळं टाळताय आणि यावरून असं कळतंय एक दळभद्री येतोय, म्हणजे ठेकेदार आणि अधिकारी यांच्यातून होतोय गावच्या विकास कामाच्या पैशाचा लूटमार असं म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha. आमचा संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस एकवीस बावन्न सत्तावीस, सत्त्याण्णव पासष्ट छप्पन एकोणसत्तर सोळा.